नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय थंबनेलवर कळालाच असेल, कारण बिग बॉसवर विषय आहे आज आणि बिग बॉस सहाची प्रतीक्षा भरपूर लागलेली आहे, कारण जो प्रतिसाद बिग बॉस सीझन पाचला मिळालेला होता त्यामुळे सहावा कधी येणार, कोण कोण कलाकार राहणार, काय गंमत घडणार आहे त्याविषयी भरपूर प्रतीक्षा लागलेली आहे. आणि त्याचमुळे आता एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत की बिग बॉसमध्ये आपल्याला गौतमी पाटील दिसू शकते. अतिशय प्रसिद्ध, विविध चित्रपट केलेले आहेत, भरपूर गोष्टी आहेत, तर अजून कोण कोण दिसू शकतं त्यावर सुद्धा चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर मराठी बिग बॉस सीझन पाच अतिशय गाजलेला शो, त्यामधला प्रत्येक एपिसोड धरा, शनिवार रविवार तर आहेच, परंतु प्रत्येक एपिसोड सुद्धा भरपूर गाजला. टी आर पी मध्ये सांगायचं झालं तर जवळपास साडेचारची टी आर पी गेली होती. आता मागचं संपूर्ण थोडक्यात सांगायचं झालं तर मोठमोठे कलाकार दिसले, भाऊचा धक्का, अर्थातच होस्ट बदललेले होते, रितेश भाऊ आपल्याला होस्ट म्हणून दिसले. त्यानंतर मोठमोठे कलाकार जर सांगायचे झाले तर वर्षाताई, वर्षा उसगावकर ताई विविध चित्रपटात आपण बघितलेलं आहे. त्यानंतर पॅडी दादा आहे, पॅडी दादानं विविध भूमिका केलेली आहे. त्यानंतर अभिजित दादा आहे, अभिजित सावंत इंडियन आयडल पहिल्याचा विजेता, हा पहिल्याचा विजेता आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर भरपूर रील स्टार सुद्धा दिसले, जसं की अंकिता दिसली, त्यानंतर डीपी दादा दिसले, तर असे, त्यानंतर रॅपर, रॅपरला कोण विसरणार, आर्या, आर्या जाधव, त्यानंतर असे विविध निक्की दिसले आपल्याला. आता भरपूर आहेत असे मोठमोठे कलाकार सुद्धा होते त्यामध्ये, की त्यामुळे जे आपण बघितलं तर मागची टी आर पी भरपूर मोठी होती आणि अतिशय गाजलेला हा मागचा सीझन होता. आता मागच्या सीझनचा विजेता Suraj chavhan झाला होता, त्यावर सुद्धा भरपूर भरपूर चर्चा झाली की खरा विजेता सूरज नाही पाहिजे होता, खरा विजेता हा अभिजित दादा आहे. तो संपूर्ण गेम व्यवस्थित खेळला, सूरजला सहानुभूती मिळाली आहे, सहानुभूतीचं कार्ड खेळून सूरजला विजेता घोषित करण्यात आलेला आहे. अशा विविध चर्चा, विविध गोष्टी घडल्या, त्यामुळे सुद्धा बिग बॉसला टी आर पी मिळाली ना. म्हणजे गावागावात जर बिग बॉस पोहोचलं तर ह्या गोष्टीमुळे पोहोचलं होतं. तर नक्कीच सूरज हा विजेता झाला होता. त्यानंतर त्याला चित्रपट मिळाला, zapuk zupuk हा चित्रपट मिळाला, जे की बिग बॉसच्या फायनल एपिसोडलाच घोषित करण्यात आलं होतं केदार सरांकडून, केदार शिंदे ज्यांनी बाई पण भारी देवा म्हणा किंवा जत्रा हा चित्रपट त्यांनी केलेला आहे. तर नक्कीच, परंतु zapuk zupuk हा चित्रपट पडला, तर त्यामागे सुद्धा भरपूर कारण आले होतात, त्याच्यावर भरपूर व्हिडिओ बनवलेले आपण, परंतु गोष्ट घडली होती. तर संपूर्ण गोष्टीनंतर जर सांगायचं झालं तर मागचं सीझन हे विविध कलाकारांनी भरलेलं होतं, विविध ग्रुप झाले होते, म्हणजे ए ग्रुप बी ग्रुप झाला होता, त्यामधील भांडण, भरपूर गोष्टी घडल्या होत्या. तर एकंदरीत सांगायचं झालं तर खूप गाजलं. तर सांगायचं तात्पर्य हेच की मागचं जे सीझन होतं ते भरपूर गाजल्यानंतर आता प्रतीक्षा आहे पुढच्या सीझनची. आता जर आपण बघितलं तर हिंदी बिग बॉस एकोणावीसवं सीझन हे चालू झालेलं आहे, दोन आठवडे झाले आहेत, सलमान खान होस्ट आहेत, त्याची सुद्धा भरपूर चर्चा रंगते, परंतु जास्त प्रमाणात मराठी मराठी कधी येणार त्याची प्रतीक्षा आहे. आणि आता त्यामध्ये दोन अतिशय महत्त्वाचा प्रश्न की ते कधी येणार आणि कोण कोण कलाकार असणार, तर त्याविषयीच माहिती घेऊन आलेलो आहोत की लवकरच गौतमी पाटील आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते अशी सध्या माहिती मिळत आहे.
गौतमी पाटीलला मागे सुद्धा, हे अतिशय महत्त्वाचं की गौतमी पाटीलला मागे सुद्धा विचारण्यात आलं होतं, म्हणजे चौथ्या सीझनपासून तिला विचारण्यात सुरू आहे, परंतु काही कारणास्तव तिने तो शो केला नाही. परंतु आता जर सांगायचं झालं तर आता गौतमी पाटील आपल्या सहाव्या सीझनमध्ये आपल्याला नक्कीच दिसू शकते. गौतमी पाटीलचं बघितलं तर भरपूर प्रसिद्ध आहे, नक्कीच टी आर पी बिग बॉसला नक्कीच टी आर पी वाढून मिळेल. आणि जर आपण बघितलं तर तिनं चित्रपटात सुद्धा काम केलेलं आहे आणि विविध सध्या म्युझिक व्हिडिओ करताना आपल्याला दिसती. मागेच सिद्धार्थ जाधव सोबत एक म्युझिक व्हिडिओ आला तर त्याच्यामध्ये सुद्धा तिनं काम केलेलं आहे. सखूबाई हे गाणं होतं, लिहून आणलं होतं मी, तर त्याच्यामध्ये आपल्याला ती दिसतीये. तर त्यामुळेच ही चर्चा होताना दिसते की सहाव्या सीझनमध्ये आपल्याला गौतमी पाटील दिसू शकते. गौतमी पाटील जर कधी बिग बॉसमध्ये खरंच आली तर नक्कीच टी आर पी वाढणार. भांडण हो किंवा काही चर्चा हो, ती जर कधी त्या सीझनमध्ये दिसली आपल्याला नक्कीच एक दोन आठवड्यामध्ये जाणार असं तर होणार नाही, नक्कीच भरपूर आठवडे ती टिकणार आहे आणि प्रेक्षक सुद्धा बघण्यास म्हणजे जी टी आर पी म्हणतो आपण खरं पाहिलं तर ती वाढणार शंभर टक्के. त्यामुळे काही एक दोन आठवड्यात ती काही बाहेर जाणार नाही. जे काही खेळण्याचं टास्क होईल किंवा ऑदर होईल त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर दिसेल. बिग बॉस भरपूर शेवटपर्यंत तिला ठेवेल, ॲग्रीमेंट असो काही गोष्टी असू द्या त्या, तर नक्कीच ती जर आपल्याला त्याच्यामध्ये दिसली तर नक्कीच बिग बॉसला फायदा होईल, प्रेक्षक वाढतील, टी आर पी वाढेल. आता त्याचबरोबर अजून एक दोन कलाकार आहेत त्यांची सुद्धा चर्चा होते अशी सध्या बाहेर येते बातमी, जसं की गौरव मोरे, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम म्हणू शकतो आपण, कारण तिथूनच भरपूर प्रसिद्ध झाला तो. चित्रपट पण केलेले आहेत भरपूर, जसं की अल्लाड पल्लाड चित्रपट केलेला आहे. हिंदीमध्ये जर सांगत झालं तर संजू या चित्रपटात आपल्याला छोट्याशा भागामध्ये तो दिसला होता. तर नक्कीच गौरव मोरे सध्या भरपूर प्रसिद्ध आहे, भरपूर टी आर पी त्याच्यामुळे सुद्धा बिग बॉसला मिळणार आणि त्यामुळे ही चर्चा रंगते की गौतमी पाटील सुद्धा आणि गौरव मोरे सुद्धा आपल्याला सीझन सहावं जे सीझन येणार आहे लवकरच त्याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतं. आता अजून एक जर नाव सांगत झालं की जे की भरपूर गाजतंय ते पण प्रथमेश परब. नक्कीच विविध चित्रपटात आपण बघतोय, सगळ्यात जास्त प्रसिद्ध चित्रपट जर सांगत झाला तर टाइमपास या चित्रपटात तो दिसला होता आपल्याला मेन भूमिकेत. त्यानंतर बालक पालक केलं आहे, छत्तीस काठावर पास, पस्तीस काठावर पास केला आहे, हिंदीमध्ये दृश्यम केलेला आहे. आता तो भरपूर मोठा कलाकार आहे, परंतु चर्चा ही सुद्धा रंगते की तो सुद्धा आपल्याला पुढील सीझनमध्ये दिसणार. तर नक्कीच जर एवढे मोठमोठे कलाकार घेणार असाल तर टी आर पी वाढणारच आणि बिग बॉस हे हिट होणार, कारण मागचं जसं झालं होतं तशीच अपेक्षा पुढे आहेच. आता भाऊचा धक्काच आपल्याला परत दिसणार आहे. ही जी चर्चा रंगते की मारे मागे जर आपण बघितलं तर महेश मांजरेकर सर होस्ट करत होते, परंतु पाचव्या सीझनमध्ये बदल दिसला, रितेश भाऊ आपल्याला दिसले, रितेश देशमुख आपल्याला दिसले आणि आता जी चर्चा रंगते की परत महेश मांजरेकर सर येणार की रितेश भाऊ दिसणार, तर जवळपास हे फिक्स आहे की रितेश देशमुखच आपल्याला सहावं सीझन होस्ट करताना दिसणार आहे, हे जवळपास फिक्स आहे. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट अजून एक येते की कधी येणार. आता नक्कीच हिंदी हे चालू झालेलं आहे, एक दोन आठवडे झालेले आहे, याची टी आर पी वगैरे यांनी बघितलेली आहे, तर नक्कीच लवकरात लवकर एक दोन महिन्यामध्ये याची घोषणा होऊ शकते, याची घोषणा एक दोन महिन्यामध्ये होऊ शकते. मला असं वाटतं यांनी कलाकारांना बोलणं वगैरे झालं असेल जवळपास, फक्त आता घोषित हे दिवाळीनंतर होतं ते पाहणं गरजेचं राहणार आहे.
नक्कीच जसं मागचं हिट झालं तसं पुढचं सुद्धा हिट होऊ शकतं सहावं सीझन, जर हे समीकरण असलं तर. जर कोणीच ओळखीचं नसेल तर नक्कीच टी आर पी तेवढी वाढत नाही, आपण सुद्धा त्याप्रमाणे बघत नाही. टी व्ही शो चांगला आहे, ठीकठाक आहे आपल्याला चर्चा करण्यासाठी, त्यामुळेच कॉम्बिनेशनच तसं पाहिजे. रील स्टार तुम्हाला शंभर टक्के घ्यावं लागेल, कारण भरपूर प्रसिद्ध रील स्टार राहत असतात. जसे की मागे आपण बघितलं डी पी दादा होता, अंकिता होती, सूरज होते, असे भरपूर कलाकार होते जे की रील स्टार होते प्रॉपर. तर ह्या सीझनमध्ये पण आपल्याला तीच अपेक्षा आहे की काही मोठे कलाकार पाहिजे, काही रील स्टार पाहिजे, काही मालिकेत काम केलेले पाहिजे. म्हणजे असं संपूर्ण सर्कल एकदा बनलं की नक्कीच तो show T R P boost करतो. तर आजचा विषय तोच होता की गौतमी पाटील आपल्याला पुढील सीझनमध्ये दिसू शकते, सहाव्या सीझनमध्ये. परंतु तुम्हाला काय वाटतं, गौतमी पाटील खरंच बिग बॉसमध्ये येणार का? गौतमी पाटील आली तर टी आर पी वाढणार का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडत असेल, आतापर्यंत बघत असाल तर लाईक आणि शेअर करा, परंतु नवीन असाल, पहिल्यांदा बघताय, सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.